Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही सांगा, वेळेवर तुम्ही यायला तयार नव्हते. आम्ही जर कालच्या मोर्चात हजर राहिलो नसतो तर हे तर सगळं पांगलं असतं.
ए भाऊ, मला कशाला घुसताय? मला कशाला घुसते यार? मागे ये ना, मागे थोडसा.
बैठक आता हे आंदोलन सोडून आम्ही तिकडे कसं मुंबईला येऊ शकतो? नागपूरला ठीक आहे, नागपूरला लावा,
विनय,
नागपूरला मंत्रालय आहे. लोक तुम्हाला इकडे बाकीच्या ठिकाणी तुम्हाला जाता येतं, जातीवादी मोर्चामध्ये इतर मोर्चामध्ये जाता येतं, शेतकऱ्याच्या मोर्चात यायला काय झालं?
परत थोडं माईक खाली घे ना. बस बस बस. मागे करा ना भाऊ. भाऊ इकडे समोर समोर.
तुम्ही एक सांगा बावनकुळे साहेब, एक सांगा, कालचा मोर्चा लाखो लोक इकडे आम्ही शेतकऱ्या सोडून जर इकडे आलो असतो तर आमच्या प्रती संदेश काय राहिला असता?
तुला कॅमेरा येऊन राहिला.
काय म्हटलं असतं तुम्हाला? तुम्ही संघटनेत राहिलेले लोक आहे, तुम्ही सांगा, मोर्चेकरी प्रमुखच जर बैठकीला गेले असते संदेश काय गेला असता महाराष्ट्रात? प्रतिनिधी स्वतः यायला तयार नव्हते, त्यांची तयारी नव्हती का तुम्ही या तरच आम्ही येतो. प्रतिनिधी स्वतः यायला तयार नव्हते. प्रतिनिधी तुम्ही म्हटलं होते का तुम्ही आल्याशिवाय बैठक घेण्याची हरकत नाही. आणि ते मान्य आहे, ते मान्य आहे. तुम्ही माझं काय म्हणणं आहे का, अजून मी सीएम साहेबाला मेसेज केला होता, त्यांनी ओके केला का आम्ही ए बी तुम्हाला पाठवलेले आहे, बी वर चर्चा होईल आणि ए तुम्हाला पूर्ण करायचं आहे. काही ठिकाणी तर पत्रकच काढायचं आहे, अर्ध्या मागणीवर फक्त परिपत्रक काढायचं आहे. बैठक झाली, मुख्यमंत्र्याकडे बैठक झाली, मागा 7व्या महिन्यात बैठक झाली, तुमच्याकडे बैठक झाली, काहीच झालं नाही. 2 बैठकी झाल्या नाही का बावनकुळे साहेब?
ए परत खाली करा बोल. बोम, बोम, खाली.
कुठं निर्णय झाले सांगा बरं? अपंगाचे 1000 रुपयेच वाढवले तुम्ही, 6000ची मागणी होती, किमान अर्धे तर करायला पाहिजे होते. तुम्ही आमचे आम्ही तुम्हाला पण बैठक आम्ही मुंबईला नाही येऊ शकत. हे आंदोलन सोडून मुंबईला कसं येऊ? विमानानं आले 2 घंटे, तिकडून आले 2 घंटे, बैठकीला 2 घंटे, पुरा दिवस जाईल. आणि उद्या आंदोलन हातात नाही राहिलं तर काय करायचं आम्ही? नाही, बैठक तर घ्यायला आम्ही तयारच आहे ना, आमची तयारीच आहे बैठक घ्यायची, पण इथं घ्या. नागपूरला घ्यायला काय झालं, आम्ही तिथं येऊ नागपूरला. हे 1 घंटे जाण्या येण्याचं 2-3 घंटे वाचन आमचे. उद्या शेतकऱ्यांना काही केलं, काही प्रॉब्लेम झाले, तिकडे वार्ता आली का अटक झाली, हे झाली, निघाले, निघू शकले नाही, काही झालं नाही, उद्या वातावरणाचा फरक आला, मग काय करायचं आम्ही? तुम्ही सांगा. मग आमचा गैरसमज असा आहे का तुम्ही आमचं आंदोलनच मोडीत काढता बैठकीच्या नावानं? असा गैरसमज होतो ना मग लोकांचा, कार्यकर्ते असे म्हणतो ना. आणि तुम्ही सांगा, आम्ही सगळे आंदोलन सोडण्यापेक्षा तुम्ही नागपूरला या ना, इथं आपण बैठक घेऊ, इथं मंत्रालय आहे. आणि आपण तर विदर्भाचे प्रेमी आहात, विदर्भात निर्णय झाला तर काय बघितलं?
तुम्ही आम्ही तुम्हाला दिलाय त्याच्यातले कोणते कोणते निर्णय तुम्ही घेताय ते सांगा. आता आम्ही रेल्वे रोकरोवर जाणार आहोत का थांबू का जाऊ, तुम्ही सांगा.